श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्ही आज जे काही मागत आहात ते तुम्हाला लवकरच प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वामीची शक्ती सतत या ब्रह्मांडात प्रवाहित होत आहे. तुम्ही जर स्वामीची शक्ती जाणून घेऊ इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा आणि अनुभव घ्यायला सज्ज व्हा. जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप कराल तितके तितके अनुभव तुम्हाला येऊ लागतील. स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपात तुमच्या अडचणीत तुम्हाला मदत करतील, तुम्हाला त्या ठिकाणी नेतील ज्या ठिकाणी तुम्हाला असणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला कमजोर प्राप्त करता, खूप काही एकटे प्राप्त करता, त्या ठिकाणीही स्वामींची मदत तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमचा विजय निश्चित होईल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर पुढील तीन मिनिटे हा संदेश नक्की ऐका, कारण भाग्यात चमत्कार होण्यासाठी देवाकडे, स्वामीकडे प्रार्थना करणे तितकेच आवश्यक आहे. तुमच्या दिशेने तो चमत्कार घडू लागेल, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होऊ लागेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तर तुझ्यासाठी ते मार्ग मोकळे करू इच्छितो जिथे तुला खूप काही अडकलेले वाटत आहे, खूप काही अडचणी वाटत आहे. पण आता इथून पुढे तुझ्यासाठी असे मार्ग उघडल्या जातील जिथून तुला प्रत्येक ठिकाणी कुठलीही अडचण येणार नाही, कुठलीही बाधा तुला मध्येच थांबवणार नाही. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. जर तुम्ही या क्षणाला देखील माझी प्रार्थना करून मला मनोभावे ते मागत आहात तर ते नक्कीच तुम्हाला देण्यात येईल. विश्वास ठेवा. कधीकधी काही काळ लागतो, पण तो संयम ठेवा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. जर तुमचा माझ्यावर आणि माझ्या संपूर्ण शक्तीवर विश्वास आहे तर तो निरंतर ठेवावा, कारण आज नाही तर उद्या तो मोठे यश आणि ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप काही लाभ घेऊन येत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला खूप काही एकटे वाटत होते आणि ज्या ठिकाणी तुम्ही स्वतःला एकटे प्राप्त करत होतात त्या ठिकाणी आता तुम्हाला ते खूप काही आनंदाचे क्षण बघायला मिळणार आहेत. तुमची ऊर्जा वाढवणारे तुमच्या दिशेने येत आहे. ज्या क्षणाला तुमच्या मनात तो अंधार येईल, ज्या क्षणाला तुमच्या मनात ती नकारात्मक भावना निर्माण होईल त्या क्षणाला देवाचे स्मरण करा, कारण देव तुम्हाला खूप काही ठिकाणी मदत करायला येत आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला अडकलेले वाटत आहे त्या ठिकाणची अडचण दूर होऊन तुम्हाला मार्ग दिसू लागेल. पुढील काळ तुमच्यासाठी सुखद अनुभव देणारा आहे. तुझ्या आशा अपेक्षा पूर्ण करणारा काळ येत आहे. बाळा, निश्चिंत राहून पुढे पाऊल टाकत राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला ते खूप काही आशीर्वाद हवे आहे ज्यात तुला आर्थिक प्रगती साध्य करण्यासाठी ते मार्ग सापडावेत अशी तू माझ्याकडे प्रार्थना करत आहेस. तर बाळा, येणारा काळ तुझ्यासाठी शुभच येत आहे. हे दोन हजार चोवीस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं देणारे ठरणार आहे, कारण तुझी ऊर्जा वाढेल. तू ज्या कार्यात मन लावशील त्यात तुला भरघोस यशाची प्राप्ती होऊन असे अनेक मार्ग जे उत्पन्नाकडे घेऊन जाणारे ठरतील, आर्थिक समस्या नष्ट करणारे ठरतील. जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर ते तुझ्यासाठी घडेल. विश्वास ठेव, कारण देव आणि देवाची अनंत कृपा तुझ्या मार्गात येत आहे. देवाचे अनेक आशीर्वाद तुझ्या आयुष्यात तुला बघायला मिळणार आहेत बाळा, कारण तू आमची सेवा करत आहेस. तुम्ही जेव्हा मनापासून श्रद्धेपासून आमच्याकडे येता, श्रद्धेने भक्तीने आम्हाला हाका मारू लागता, तेव्हा आम्हालाही तुमच्या दिशेने ते सर्व काही द्यावे लागते. तेव्हा निश्चिंत राहा, तुझ्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. तू आता या सर्व काही शंका कुशंकांना बाजूला ठेव आणि तुला तो मार्ग दाखवला जाईल ज्यावर तू चालत असताना तुला ते सुख आणि त्या हंगामात प्रवेश मिळवायला मिळेल जिथे तुझ्यासाठी सुख, आनंदाचे क्षण आणि ती भरभराट तुला पाहायला मिळणार आहे. बाळा, तू केलेले परिश्रम कुठेही वाया जाणार नाहीत. तेव्हा आता निश्चिंत राहा, पुढे चालत राहा. माझा आशीर्वाद सतत तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंदित ठेवणारा असेल. नाम जप करत राहा आणि कधीही जर तुमच्याकडे कुणी काही मदतीसाठी आले तर तुमच्याकडून जे काही होईल ती मदत अवश्य करा. त्यामुळे तुम्ही भगवंताचे अधिक प्रिय बाळ व्हाल. जर तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर चांगल्या कर्मांमध्ये मन लावा. कधी कुणाच्याही बद्दल मनातून वाईट भावना ठेवू नका, कारण देव सतत आपल्यावर नजर ठेवून आहेत. जर तुम्ही कुठे चुकलात तर त्याचे प्रायश्चित्त म्हणून देवाकडे क्षमा याचना करा आणि मग बघा, देवांचा अद्भुत चमत्कार तुमच्यासोबत नक्कीच घडेल आणि तुमच्या दिशेने शुभच शुभ येऊ लागेल. नेहमी मनात चांगले विचार ठेवा, ते मग स्वतःसाठी असोत की इतरांसाठी असोत. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर होय, मान्य आहे असे टाईप करा. स्वामी माऊली, मी तुमचं प्रिय बाळ असे टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.